Hello, welcome to kids fun Aditi Adhiraj. तर आज आहे वटपौर्णिमा. सर्व मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरे करतात.
सौभाग्याचं माथ्यावर हसू दे, सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे.
ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येते. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. पूजेसाठी लागणारे आरतीचे ताट, त्यामध्ये धूप, निरांजन, अगरबत्ती, हळद कुंकू, खोबऱ्याची वाटी, सुपारी, फुले, विड्याचे पान, नैवेद्यासाठी गुळ खोबरे, पाण्याने भरलेला कलश असे सर्व सामान, पूजेचे सामान घेऊन स्त्रिया वटवृक्षासाठी पूजा करतात. सर्व सुवासिनी सौभाग्य अलंकार परिधान करून देवाची प्रार्थना, तुळशीची पूजा करून वडाच्या झा झाडाजवळ एकत्र येऊन वटसावित्री व्रताचा संकल्प करतात. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुलेबाळ, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असे वटपौर्णिमेला गाऱ्हाणे घालतात. वड हा वृक्ष दीर्घायुषी असल्याने वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचे असते. यावर्षी ज्येष्ठ पौर्णिमा दहा जून रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी अकरा जून रोजी दुपारी एक वाजेपर्यंत पूजेसाठी पूजा केली जाणार आहे.
वडाच्या झाडाची पूजा करून झाल्यानंतर सगळ्यांनी एकमेकींना हळदी कुंकू लावले आणि एकमेकींची ओटी भरली. सर्व प्रवि पवित्र वृक्षात वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्यांनी त्याचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करतात. वटपौर्णिमेला आंबा का पूजला जातो? तर आंबा हे समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. कोणतीही पूजा असो, आंब्याची पानं कलशामध्ये पूजलीच जातात. ही आंब्याची पाने शुभता आणि सकारात्मकतेची ऊर्जा आणते. शास शास्त्रीयदृष्ट्या आंब्याचं झाड हे वातावरण शुद्ध करते. पूजेसाठी आंब्याची पानं खास आहेत, पण या पूजेसाठी आंबा हा खास आहेच. तर आज वटपौर्णिमेच्या निमित्ताने आमच्या येथील सर्व महिला वटवृक्षाची पूजा करण्यासाठी येथे जमलेलो आहोत आणि आज वटवृक्षाची पूजा करून आम्ही आमचे व्रत पूर्ण केले. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Kids fun Aditi Adhiraj.